तर आज आपण बनवणार आहोत लसूणी पालक. तर त्यासाठी मी इथे एक मोठी गड्डी असा पालक छान असा धुवून वगैरे घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी खालचे देठं याचे काढून टाकलेले आहेत. फक्त इथे आपल्याला पानं घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हे साहित्य घेणार आहोत. तर मी हे सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर सुरुवातीला आपण इथे पालक शिजवून घेणार आहोत. तर मी इथे अगदी चार ते पाच पानं असे वेगळे काढून घेणार आहे, खूप जास्त नाही. तर हे पानं आपण अगदी उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर पाणी उकळल्यानंतर मी इथे पुन्हा एकदा एक उकळी येईपर्यंत पालक शिजवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे पालक शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी इथे साईडला भांड्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. अगदी बर्फाचं पाणी घेतलं तरीही चालेल. पालक खूप जास्त कुक करून घ्यायचा नाही, नाहीतर पालकाचा कलर काळा असा येऊन जातो. तर पालक आपण इथे साईडला काढून घेऊया. मी इथे पालक शिजवायला टाकताना त्यामध्ये एक चमचाभर अशी साखर टाकलेली आहे, त्यामुळे पालकाचा कलर चेंज होत नाही, अगदी हिरवागार असा तसाच राहतो. त्यासाठी मी इथे साखर यूज करते. तर तुम्ही काय यूज करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा, पालकाचा कलर चेंज होऊ नये यासाठी. तर आपण हा पालक पूर्ण कुकिंग प्रोसेस बंद होण्यासाठी थंड पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. तुम्ही शक्यतो नॉनस्टिकचा पॅन वगैरे वापरा. तर मी इथे एक मोठी चमचा भरून असा तेल ॲड केलेला आहे. त्यानंतर एक चमचा तूप. तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा तुम्ही त्याऐवजी इथे बटरही घेऊ शकता. हाफ टी एस बी जिरे, एक बेडगी मिरची. तुम्ही इथे हवं तर हिरवी मिरची ॲड करू शकता, पण बेडगी मिरचीने खूप छान असा फ्लेवर येतो. वन टी एस पी आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूण पेस्ट अगदी छान अशी मिक्स करून घ्यायची, पूर्ण अशी ब्राऊन वगैरे होऊ द्यायची नाही. अर्धवट अशी शिजल्या गेली की त्यामध्ये आपण कांदा ॲड करायचा आहे. तर कांद्यासोबतही थोडीफार शिजल्या जाते, त्यामुळे त्याचा कच्चा वास बिलकुलही भाजीमध्ये राहत नाही. आपण जर सुरुवातीलाच आलं लसूण पेस्ट खूप जास्त फ्राय केली तर ती कांद्यासोबत आणखी जळल्या जाते आणि त्याचा भाजीमध्ये करपट असा वास येतो. तर कांदा इथे घेताना अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे एक मोठा कांदा अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. तर या भाजीसाठी कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर कांदा आपण थोडासा असा ब्राऊन करून घेऊया. तर आपण इथे थोडंसं मीठ ॲड करून कांदा छान असा फ्राय करून घेणार आहोत. तर कांदा आपल्याला इथे भाजीमध्ये थोडासा मेल्ट करून घ्यायचा आहे. तर कांदा फुल गॅसवर असा ब्राऊन करायचा नाही, सारखा असा मिक्स करत ठेवून अगदी मीडियम गॅसवर कांदा ब्राऊन करून घ्यायचा, म्हणजे तो पटकन असा भाजीमध्ये मेल्ट होतो. जर फुल गॅसवर तुम्ही कांदा ब्राऊन करून घेतला तर तो भाजीमध्ये मेल्ट होत नाही, तो फक्त परतला जातो. आपल्याला इथे कांदा छान मेल्ट करून घ्यायचा आहे, त्यामुळे अगदी गॅस मीडियमच ठेवायचा आहे. त्यानंतर मी इथे एक टोमॅटो बारीक असा कट करून घेतलेला आहे, तोही अगदी छान असा आपण यामध्ये फ्राय करून घेऊया.
तर ही पूर्ण प्रोसेस आपल्याला मीडियम गॅसवर करून घ्यायची आहे, म्हणजे टोमॅटोही छान असा मेल्ट होऊन जातो. तर आपण इथे सुरुवातीला मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे पटकन कांदा टोमॅटो मेल्ट होणार आहे. तर अगदी छान असं मिक्स केल्यानंतर तर आपला इथे कांदा टोमॅटो छान परतत आहे, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. तर मी इथे एक चमचा पांढरे तीळ भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा असा आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा बेसन पीठ. तर हे बेसन पीठ कच्चं आहे. या वाटणामुळे आपल्या भाजीला छान असा थिकनेस आणि टेस्ट दोन्हीही अगदी भारी येतं. तर हे वाटण आपण सुरुवातीला मिक्सरला असं फिरून घेणार आहोत आणि त्यानंतर अगदी दोन ते तीन चमचे पाणी ॲड करून, म्हणजे कमीत कमी पाणी ॲड करून आपण हे वाटण मिक्सरला फिरून घेणार आहोत. खूप जास्त पातळ करण्याची गरज नाही. तर आपल्या इथे कांदा टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. आपण अगदी चार ते पाच पानं बाजूला काढून घेतली होती, ती अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहेत आणि त्यासोबत शिजवून घ्यायची आहेत. तर आपल्याला इथे छान अशी या भाजीचं स्ट्रक्चर यावं यासाठी आपण हे पानं इथे ॲड करत आहोत. पूर्ण आपण भाजी मिक्सरला फिरून घेतली तर ती अगदी मऊ आणि गुळगुळीत अशी भाजी तयार होते. अशा प्रकारे थोडेसे पानं जर तुम्ही कट करून टाकले तर अगदी छान अशी आपली भाजी दिसते. तर मी इथे त्यानंतर आपण मिक्सरला फिरून घेतलेलं वाटण तेही ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे वाटण आणि भाजी छान असं मिक्स करून घेऊया. अगदी एकजीव असं मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये पालक शिजून घेतलेलं थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. त्यानंतर वन फोर टी एस पी हळद. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे. हे खूप जास्त असं तिखट आहे, अगदी अळणी तिखट आहे, त्यामुळे अगदी थोडंसं टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी किंवा जास्त असं तिखट करून घेऊ शकता किंवा मग तुम्ही हिरवी मिरची वापरली असेल तर थोडंसं बेताने टाका. त्यानंतर वन टी एस पी धने जिरे पूड आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. तर पावडर मसाले टाकल्यामुळे आपलं हे वाटण पटकन असं कोरडं पडल्या जातं आणि भाजी छान अशी शिजल्या जावी आणि मसाले अगदी छान असे फ्राय व्हावे यासाठी आपण इथे पाणी ॲड करून घेऊया. तर मी हे पालक शिजून घेतलेलं दोन चमचे पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घेऊया. तेल सुटेपर्यंत वाटण परतून घेतलं की भाजीला अगदी छान अशी टेस्ट येते. तर हे पहा, इथे वाटण अगदी छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण शिजून घेतलेला पालक यामध्ये ॲड केलेला आहे. तर आपण इथे चवीनुसार मीठ ॲड करून अशा प्रकारे हे वाटण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोणतीही पालेभाजी असेल तर अशा प्रकारे ती शिजून घेतल्यानंतर त्याचं प्रमाण खूप कमी असं होतं, त्यामुळे एवढा एक गड्डी पालकसाठी एवढं वाटण अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून घेऊ शकता. तर भाजी आपण मिक्स केल्यानंतर अगदी दोन मिनिट मंद गॅसवर शिजून घेतलेली आहे. तर शिजून घेतल्यानंतर आपण यामध्ये एक सिक्रेट मसाला ॲड करणार आहोत. तर आपण इथे पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे. याने भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि हो, मसाला ॲड केल्यानंतर कोणतीही भाजी खूप जास्त वेळ शिजून घ्यायची नाही, नाहीतर त्याचा फ्लेवर कमी होतो. तर आपण मसाला छान असा ॲड केल्यानंतर भाजी साईडला ठेवून देणार आहोत. तर या अगोदरही आपण आपल्या चॅनलवर लसूणी मेथीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता. तर आपण या तर आपण या भाजीला एक तडका तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठी गड्डी असा मी लसूण घेतलेला आहे. लसूणी पालक म्हटलं की लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त. तर त्यानंतर आपण इथे एक बेडगी मिरची ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर लसूण थोडासा असा ब्राऊन करून घ्यायचा. तर आपण सुरुवातीला आलं लसूण पेस्ट घरची ॲड केलेली आहे, त्यामुळे त्यामध्येही लसणाचं प्रमाण वापरलेलं आहे. वेगळा असा आपण लसूण घेतलेला नाही. तर तिथेही लसूण आणि इथेही लसूण अगदी छान असा परफेक्ट फ्लेवर लसणाचा येतो. तर इथे लसूण ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये जिरे ॲड करून घेणार आहोत. तर हे पहा, आपला इथे लसूण ब्राऊन झालेला आहे. गॅस बंद करायचा. त्यानंतर आपण यामध्ये जिरे आणि थोडंसं मी इथे लाल तिखट ॲड केलेलं आहे. तर हे काश्मीरी लाल तिखट आहे. त्यानंतर आपण हे भाजीवर तडका देऊन घेऊया. तर हे पहा, आपण इथे तडका छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली इथे लसूणी पालक किती छान अशी दिसते आहे. तर खायलाही अगदी जशी रेस्टॉरंटमध्ये मिळते अगदी तशी याची टेस्ट येते. तर आपण यामध्ये जो मसाला ॲड केलेला आहे आणि ज्या प्रकारे आपण सुरुवातीला थोडेसे पानं बाजूला ठेवून ॲड केलेले आहेत, तर पूर्ण स्टेप तुम्ही जर फॉलो केल्या तर अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते अशा प्रकारे तुमची लसूणी पालक घरच्या घरी तयार होऊ शकते. खूप जास्त असं साहित्य लागत नाही. तर तुम्हाला आपली ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.